आपला पहिला प्रश्न आहे, जे सी बीचा शोध कोणत्या देशात लागला? A Bharat, B Britain, C Japan, D America. प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपले उत्तर आहे बी ब्रिटन. प्रश्न क्रमांक दोन, पेट्रोलला लागलेली आग कशाने विझवली जाते? ए वाळू, बी पाणी, सी फिनेल, डी यापैकी नाही. आपले उत्तर आहे ए वाळू. प्रश्न क्रमांक तीन, कुत्रा कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? A Brazil, B Burma, C Bharat, D Nepal. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मित्रांनो. आपले उत्तर आहे बी बर्मा. प्रश्न क्रमांक चार, आकाशात दिसणारे तारे किती रंगाचे असतात? ए आठ रंगाचे, बी सात रंगाचे, सी पाच रंगाचे, डी तीन रंगाचे. आपले उत्तर आहे डी तीन रंगाचे. प्रश्न क्रमांक पाच, भारताने फ्रान्सकडून खरेदी केलेल्या विमानाचे नाव काय आहे? A Rafale, B Mirage, C Tejas, D Jaguar. आपले उत्तर आहे ए राफेल. प्रश्न क्रमांक सहा, माणसाने एका दिवसात किती लिटर पाणी प्यावे? ए तीन लिटर, बी चार लिटर, सी पाच लिटर, डी दोन लिटर. आपले उत्तर आहे ए चार लिटर. प्रश्न क्रमांक सात, कोणत्या जीवाचे दात सर्वात मजबूत असतात? ए कासव, बी उंदीर, सी मगर, डी साप. आपले उत्तर आहे सी मगर. प्रश्न क्रमांक आठ, रामायणाची रचना कोणी केली होती? A Vedvyas, B Valmiki, C Vasishtha, D Surdas. आपले उत्तर आहे बी वाल्मिकी. प्रश्न क्रमांक नऊ, सुगंधाचे शहर कोणत्या शहराला म्हणतात? A Kannauj, B Agra, C Jaipur, D Rajasthan.
आपले उत्तर आहे ए कन्नौज. प्रश्न क्रमांक दहा, कोणत्या शास्त्रज्ञाने बल्बचा शोध लावला? ए एडिसन, बी राईट बंधू, C Macmillan, D Graham Bell. आपले उत्तर आहे ए एडिसन. प्रश्न क्रमांक अकरा, कुत्र्याचे आयुष्यकाळ किती वर्षाचे असते? ए दहा वर्ष, बी बारा वर्ष, सी तेरा वर्ष, डी पंधरा वर्ष. आपले उत्तर आहे डी पंधरा वर्ष. प्रश्न क्रमांक बारा, ट्विटरची सुरुवात कधी झाली? ए मार्च दोन हजार सहा, बी एप्रिल दोन हजार सहा, सी मे दोन हजार सहा, डी जून दोन हजार सहा. आपले उत्तर आहे ए मार्च दोन हजार सहा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.